काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत सर्व मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करावी अशा सूचना केल्यानंतर आज मंत्री गिरीश महाजन व आमदार राणा पाटील यांची बोरखेडा, बेंबळी व धुत्ता गावातील अतिवृष्टीग्रस्त भागास भेट दिली. सरसकट पंचनामे करून तात्काळ मदत देण्याच्या सूचना यावेळी मंत्री महोदयांनी दिल्या. मात्र नुकसानग्रस्त बोरगाव राजेगावास भेट देण्याचा मंत्र्यांना विसर पडल्याबाबत शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. प्रशांत गुंडाळे, धाराशिव.
या मुंडे साहेब, या पुढं. त्यांनी सध्या सग- सगळं पंचनामा करून घेतले त्यांनी.
सगळं काम केलेलं आहे.
ठीक आहे, बघा मग चा-
दिवस रात्र म्हणजे त्यांनी सगळं काम केलं.
हरकत नाही. आता हे अडचणीचं काम करा.
आणि तेच उगवलंय. आठ साडेआठ हजार रुपये जर मला अनुदान दिलं तर दादा माझं ते काहीच होणार नाही दादा.
एक एक मिनिट, एक मिनिट, शा- शांत ऐकून घ्या. अ, तीन विषय आहेत. अ, पहिला विषय म्हणजे काय की अ, तुम्ही जे म्हणताय तसं नुकसान जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात झालंय. आपल्या आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी काही गोष्टी स्पष्ट सांगितल्यात आणि एक पुढच्या दोन चार दिवसात अजून सांगतील. महाजन साहेब स्वतः इथे आलेत, भूमपरांड्यामध्ये त्यांनी सगळं बघितलंय. आणि तुम्ही जे म्हणताय आपण तीन पद्धतीने मदत करायची म्हणतोय. पहिलं म्हणजे हे जे आठ साडेआठ हजार आहे त्याच्यात नक्की फरक पडेल, ते वाढेल. ते काय असते, मदत आहे, अनुदान आहे, हा एक भाग आहे. आपली नुकसान भरपाई कशातनं मिळते? पीक विम्यात. पीक विमा आता एकदम सोपं ठेवलंय. पीक कापणी प्रयोग करणार आहेत, एका मंडळात एका पिकाचे बारा, आणि ह्याच्यात काय शून्यच येईल ना. सगळं सगळं यंत्रणा मदत करेल आणि खरी मदत आपल्याला जी मिळणार आहे, पैसे मिळणार आहेत, ते विम्याच्या नुकसान भरपाईमधून मिळणार आहे. तर काळजी करू नका. जमीन खरडून ज्यांची गेली आहे त्याचे पंचनामे वेगळे करायचे.
ऐका की.